आणखी एक गोष्ट, माझी नाही का थोडीशी तब्येत.
आमच्या ग्रुपच्या दोन विजेता.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे Navaratri चा दुसरा दिवस आणि आज पण मी मंदिरात जाणार नाही, उद्यापासून जाणार. तर उद्यापासून तुम्हाला नक्कीच ते ब्लॉग बघायला मिळणार. आणि आता तर मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आता करते मी स्वयंपाक. तर स्वयंपाकात आज यांनी मला पुन्हा बेसन भाकरीच करायला लावल्या. तर बेसन आणि भाकर कर म्हणे मस्त, तर तेच करणार आला. आणि शानू अजून यायची आहे. काल पण तिचं जमलं नाही कारण हे यांना वेळ नव्हता म्हणून ते आणायला गेले नाही. आणि आज तर अजून काही यांचा पत्ता नाही आहे. तर आता बघू केव्हा येते आणि केव्हा तिला घ्यायला जाते म्हणून. तर मला ना आता थोडंसं असं सुनं सुनं वाटत आहे, गमणार आलेलं आहे मला ती नाही आता. आणि ना मला आज थोडंसं असं सर्दी झाल्यासारखं असं नाही का घशात कडकड वाटत आहे, पुन्हा डोळे असे सुजल्यासारखे आणि थोडंसं वाटत आहे सर्दी होणार बा म्हणून. चला मग मंडळी, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, नोटिफिकेशन येते त्यामुळे. तर चला आता मी पहिले बेसन भाकरी करून घेते आणि मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर गहू वगैरे निसायला बसते. बरेच दिवस झाले हे मला शेतातून माझ्या मोठ्या आईने तीळ पाठवलेले होते. तर हे तीळ खूप दिवस झाले धुवायचे आहे, खूप दिवस झाले म्हणत आहेत धुते धुते, पण धुणं काही होत नाही आहे. आणि ऊन पण नव्हती, ज्या दिवशी धुवायचा मुहूर्त निघायचा त्या दिवशी ऊन नव्हती राहत, म्हणून मग आज म्हटलं ऊन आहे. आणि थोडेफार ना जाळे पकडल्यासारखे पण झालेले आहे यामध्ये.
तर तीळ भिजू घालून दिलेले आहे पाण्यामध्ये आणि थोडा वेळ मुरते ते. मी म्हटलं चला तोपर्यंत आपण भाकरी वगैरे करून घेऊया, स्वयंपाक सगळं करून घेऊया. त्यानंतर मग मी काय केलं, स्वयंपाक वगैरे झाला त्याच्यानंतर मग मी इथे तीळ धुवायला काढले. मी म्हटलं म्हणजे वेळ नको व्हायला, ऊन नको जायला, म्हणून मग मी ते सगळं आवरायचं राहू दिलं आणि सर्वात आधी मी तीळ धुवून काढले. धुता तर येत नाही मला, पण मी करून पाहिलं असं तसं करून ते केलं ते बरोबर, कारण मी हे कधीच केलेलं नाही आहे, पहिल्यांदा करून पाहिलं. तर जसं करता आलं तसं केलं मी. आणि इथे कोणी सांगणारं पण नव्हतं की असं करतो तसं करशील तसं करशील म्हणून. आणि फोनवर तेवढं काही एक्झॅक्ट म्हणजे आपल्याला एकदम काही असं समजत नाही की असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे, म्हणून मग मी कोणाला फोन न लावता आणि काहीही न करता अशा पद्धतीने तीळ धुवून घेतलेले आहे. आणि थोडा त्यातला कचरा वगैरे आहे त्यामध्ये, कारण तेवढं मला काढता नाही आलं, पाकडल्याने तो चालला जाईल. त्याच्यानंतर मग मी इथे बाहेर आली उन्हात तीळ वाळू घालायला. आणि ही जी बंडी आहे ना ही आमची आहे, गंमत केली <laughs> आमची नाही आहे ती बंडी, ते बंडी आहे दवाखान्याची. ते त्यांना काम म्हणजे काही न्यायचं आणायचं असलं तर, पण मी हे असं वाळू टाकायसाठी म्हणून घेत असते. तर हे छान तीळ वाळू टाकली. त्यानंतर माझी शानू आली आणि शानू आल्यानंतर ना
माझी शानू दीदी आली का ग? आली मग बरं वाटलं जाऊ? हा मला जायचंय, मला जायचंय. अजून राहायचं होतं तुला?
नाही.
झालं होतं ना? मला पण करमत नव्हतं.
इतकं छान वाटत आहे, इतकं मस्त दिसत आहे ना हे. असं पण वास्तव्यात बघायसाठी खूप छान दिसत आहे. मी अशी बाहेर आली थोडंसं बघायसाठी की असंच नाही का, बाहेर आली तर हे असं दिसलं मस्त ढगबा किती छान दिसत आहे ना, मस्त वाटत आहे. कधी कधी ना हे असं म्हणजे हिवाळा लागत असतो तेव्हा असं सगळं काही असं चेंज होत जाते ना, खूप छान दिसतं, खूप मस्त.
हो, गणपती आणि मूषकला मोदक घेऊन जाणार.
खूप छान वाटत आहे एकदम. असं असं बाहेर निघालं की असं वातावरण किती छान वाटतंय, मस्त. तर आणखी एक गोष्ट, माझी नाही का थोडीशी तब्येत बिघडली, मला मस्त अशी सर्दी झालेली आहे आणि खूप जास्त माझे डोकं दुखत होतं आतापर्यंत.
गणपती बाप्पा सुपरस्टार.
तर हे बोलले मला, तू जर झोपून राहशील तर तुला आणखी बरं नाही वाटणार, तू त्यापेक्षा एक काम कर, तयारी वगैरे कर आणि मस्त गरबा खेळायला जा. मला पण त्या दिवशी तसंच वाटत होतं म्हणे, मी मस्त बाहेर गेलो, फिरलो वगैरे, पण मला तेवढं काही जाणवलं नाही. तर मी आता माझी इच्छा तर नाही होत आहे, पण हे मला बोलत आहे की तू जा आणि तिथे थोडासा टाईम स्पेंड कर त्यांच्यासोबत, उभी नको राहू, बसू नको, गरबा खेळ, तेव्हा तुला थोडंसं बरं वाटेल म्हणून. तर मी आता गहू वगैरे काहीच निसले नाही, कारण मला ऑलरेडी हे सगळं असं माझं पूर्ण माझं नाक बुजून सगळं काही म्हणजे सर्दी वगैरे होऊन होती. आणि जर मी गहू निसायला घेतले असते ना तर मला आणि
तर नाकात गेली असते धूळ.
आणखी जास्त झालं असतं मला, म्हणून मी नाही का ते काही घेतलं नाही. आता ते मला उद्याच करावं लागेल. चला मग आज रेड कलर आहे तर आज हातपाय वगैरे धुते आता मस्त, आणि रेड कलरचा ड्रेस घालून जाते, साडी नाही घालून जात.
हे मला पसंत आहे.
शानू जवळ पण आहे. शानूला इतकं टेन्शन आलं होतं की मम्मा मला रेड कलरचा ड्रेस नाही आहे माझ्याकडे, काहीच नाही आहे.
अरे मम्मा,
मी म्हटलं अगं आपल्या दोघींचं पण मॅच होणारा एक ड्रेस आहे, तू हे टेन्शन घेऊ नको. तिचा एक शरारा आहे छान मस्त पिंक आणि रेड कलरचं असं म्हणजे कॉम्बिनेशन आहे ते.
मम्मा, रेड हाऊस, स्कूलचा रेड हाऊस.
तर पिंक आणि रेडचं असं कॉम्बिनेशन आहे ते, म्हणजे नसं कॉम्बिनेशन म्हणून नाही, तो असा रेडिश पिंक कलर किंवा पिंकिश रेड कलर अशा टाईपचा कलर आहे तो. तर माझा पण तसाच येतो आणि शानूचा सुद्धा तसाच येतो. तर शानू पण झोपली होती मस्त, मी पण थोडा वेळ डोळा लावला. तर एक व्लॉग एडिट करायचा होता, तो व्लॉग एडिट केला आणि आता करते मी तो अपलोड. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात रेडी झाल्याच्या नंतर. चला तर शानू आणि मी तयार झालो आणि आता किती वाजले? चलो 8 वाजले.
8.
चला मग आता मी निघते लवकर. आणि जेवण नाही केलं मी आज. शानू म्हणते की आपण तिकडून आल्यानंतर जेवण करू आणि मी आज लवकर येण्याचा प्रयत्न करणार, कारण थोडं बरं पण नाही वाटत आहे त्याच्यामुळे. तर चला मग अहो.
मम्मा मम्मा काऊन नाही करता सांगू?
हां.
पुन्हा वेस्ट होऊन जाईल, आपली सुटून जाईल, मग आपल्याला मॅडम रागवा.
हो, मॅडम रागवन आमची. चला आम्ही जेवण तिकडून आल्यावर करतो. तुम्हाला जर भूक लागली असेल तर जेवून घेता मग तुम्ही. चला चला चला.
जेव्हा मी इथे पोहोचली ना तेव्हा इथे कोणीच नव्हतं आणि इथे सुरू होती यांची पूजा वगैरे. आरती तर नंतर करणार, पण सुरुवातीला पूजा वगैरे करतात. आणि त्याच्यानंतर मग मी हिच्या घरी जाऊन बसली. ही आहे प्राची. तर हिने पण आम्हाला गरबा शिकवला. तर तिच्या घरी जाऊन बसली मी आणि नंतर आली मी तिला घेऊन इकडे. आणि आल्यानंतर पण कोणीच तेवढं कोणी आलं नव्हतं. मग मी एक रील्स करायची होती, ती करून घेतली. त्यानंतर मग आम्ही इथे गरबा करायला स्टार्ट केलं. तर सुरुवातीला तर मला वाटलं की नकोच, नाहीच करायचं. त्याच्यानंतर मग प्राची बोलली की चला काही नाही होत आणि थोडं फ्रेश वाटते. तर खरंच मग मी थोडा वेळ जेव्हा यांच्यासोबत गरबा वगैरे करायला लागली ना, मग मलाच असं बरं वाटायला लागलं. यांनासुद्धा म्हटलं, अहो तुम्ही म्हणत होते ते खरंच झालं की, कारण मला तिथे गेल्यानंतर म्हणजे वाटत होतं, पण जेव्हा मग मी गरबा वगैरे करायला लागली ना तेव्हा काहीच असं वाटत नव्हतं की माझी तब्येत बिघडलेली होती की काही बा म्हणून. जर मी खरंच घरी जर झोपून असती ना तर आणखी मला जास्त ताप वगैरे आला असता आणि खूप जास्त असं कसं तरी झालं असतं. म्हणून मग इथे मस्त घाम पण निघाला आणि थोडी व्यायाम पण झाला थोडा. आणि जे मला असं असं वेगळंच वाटत होतं सर्दीमुळे, तर ते पण असं चांगलं फ्रेश वाटायला लागलं होतं. तर असं आहे. आणि खरंच गरबा खेळताना ना, गरबाचं कसं आहे, मी आता जेव्हापासून प्रॅक्टिस वगैरे करत आहे तेव्हापासून असा थोडं जरी आपल्याला टेन्शन वगैरे काही जरी असलं, गरबा किंवा किंवा अशा कोणत्या गोष्टी ज्यामधून आपल्याला आनंद मिळतो आणि ज्यापासून आपल्याला म्हणजे नसं म्हणजे एक सॅटिस्फॅक्शन असते की नाही आपल्याला हे आवडते ते आपण केलं बा म्हणून, तर त्या गोष्टीमध्ये आपलं जे टेन्शन वगैरे कोणचं पण अदर कोणचं टेन्शन वगैरे काही असलं तर या गोष्टीपासून आपण म्हणजे दूर होऊन जातो आणि ते कसं होते ते पण नाही माहीत पडत. आणि मग आपल्यालाच रिअलाईज व्हायला लागते की अरे आपल्याला तर टेन्शन होतं, आपण तर आतापर्यंत म्हणजे या गोष्टीचं टेन्शन घेत बसलेलो होतो आणि आता कुठे गेलं आपलं हे सगळं टेन्शन. तर एक तेव्हा पण चेहऱ्यावर एक हसू येतं. आणि तेव्हा या टायमाला मलाच असं वाटत होतं की कुठे गेलं हे सगळं म्हणून मला सर्दी वगैरे झाल्यासारखं जे वाटत होतं. आणि या सगळ्या मुलींना म्हणजे मी या मुलींसोबत ज्या दिसत आहे तुम्हाला, तर त्या सगळ्यांसोबत मी एवढे 10 दिवस घालवले. खरंच खूप छान मस्त म्हणजे एन्जॉय केला आणि सगळ्याजणी अशा मस्त आहे, हसत राहतात आणि छान गप्पा गोष्टी. असं मला पण वाटलं नाही की त्यांच्या आणि माझ्या एजमध्ये काही फरक आहे की काय बा म्हणून. तर खूप छान मस्त आम्ही 10 दिवस, 10-15 दिवस जे काही आहे ते दिवस सगळे असे मस्त एन्जॉय केले. आणि या सगळ्यांसोबत माझा संपर्क तर राहणारच, तर कॉन्टॅक्टमध्ये राहू आम्ही. कारण मी शानूला जिने आम्हाला गरबा शिकवला ना तिच्यापाशी डान्स क्लास लावून द्यायचा विचार चालू आहे माझा. फक्त तिने स्टार्ट केलं पाहिजे. आणि तसं जरी नाही झालं तरी पण आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहू, कारण त्यांचे स्वभावच त्या लायक आहे. तर खूप छान. नाहीतर आजकालच्या मुलींचं कसं एकदम असं थोडं ॲटिट्यूडवालं वेगळंच काही काम असतं, तर यांच्यामध्ये मला बिलकुल असं काहीच वाटलेलं नाही आणि खरंच कौतुकास्पद आहे या मुली. तर चला मग बाकी गरबा एन्जॉय करा तुम्ही मस्त. आणि मला बघू शकता ना मी कशी घरी बोलली <laughs> जेव्हा मला म्हणजे माझ्या घशातून आवाजसुद्धा व्यवस्थित निघत नव्हता. माझ्या इथे आल्यानंतर आवाज काय सगळंच काही व्यवस्थित झालं. आणि घरी गेल्यानंतर जे मला ताप वगैरे चढला आणि थोडीशी हालत डाऊन होऊन गेली, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा मग मला व्यवस्थित वाटायला लागलं. तर चला मग आता बाकी गरबा जो आहे तो तुम्ही एन्जॉय करा मस्त. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.
नाव काय ग? रुपाली टेकाम लिहून दे. रुपाली टेकामकरिता जोरात टाळ्या होऊ द्या. भाग्यवान विजेती ठरलेली आहे तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसाकरिता.
पेन कागद नाही.
दुसऱ्या क्रमांकाचा भाग्यवान विजेता आहे 119, 119, 119. जोरात टाळ्या होऊ द्या. 119, 119.
कोण? अरे
यानंतर प्रथम क्रमांकाचा भाग्यशाली विजेता आपल्याला काढायचा आहे आणि त्या विजेत्याचं नाव घोषित करणार आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि आयोजिका शोभाताई तडस. मी त्यांना विनंती करतो. हां बोला.
यावर्षी नवरात्र आपला जोशमध्ये आहे. विजेते बिलकुल जोशमध्ये येऊन राहिले.
7 9 479, 479.
कोण आहे रे बा?
भाग्यवान विजेत्याचा नंबर आहे 479, 479. ज्यांच्याकडे कुपन असाल त्यांनी हात वरती करा, इकडे येऊन जा स्टेजवरती.
परत परत चेक करून घ्या आपल्या
नाही, एकदा चेक करा, छोट्या मुलांजवळ असू शकते. 479.
Double double double
double double.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस पुन्हा आपण डबल काढत आहोत.
442.
प्रथम क्रमांकाचं.
आपल्या ग्रुपमध्ये दोघी दोघी आल्या.
वन अगेन झालं पाहिजे, वन अगेन झालं पाहिजे.
7 5 3 7 5. जोरात टाळ्या होऊ द्या. भाग्यवान विजेते.
हॅलो गाईज, हॅलो मंडळी, बघा आमच्या मंडळी, आमच्या ग्रुपमधल्या मुलीला.
त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस काय मॅडम? वैशाली चौधरी.
या पण आमच्या ग्रुपच्याच आहे.
आणि परत उद्या आपल्या गरब्याला 7:30 वाजता सुरुवात होणार आहे, तरी सगळ्यांनी लवकर लवकर या.
आणि लकी ड्रॉचे कुपन.
वा वा वा, सोन्याचा नेकलेस, सोन्याचा मोत्याचा आहे का? बाप रे, उद्या उद्या पातळवर घालून ये जा.
जोरात टाळ्या उद्या प्रथम क्रमांकाच्या विजेत्याकरता.
छान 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 आहे, छान आहे.
उद्या घेऊन जातोस.
आमच्या ग्रुपच्या दोन विजेता, एकीला नेकलेस भेटला, एकीला ड्रेस भेटलाय.
आपल्या आता मधामधात आपला प्रोग्राम पण राहणार आहे आणि 28 तारखेला आपली ड्रॉइंग कॉम्पिटिशन होणार आहे, तर छोट्या मुलापासून 10व्या वर्गापर्यंत सर्वच मुलं त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात.
तुला काय भेटलं?
त्याचा टायमिंग वगैरे आम्ही
जमलं जमलं. तर आली मी घरी आणि कपडे चेंज केले सर्वात आधी. अजून हातपाय वगैरे धुवायचीच आहे, चेहऱ्यावर पाणी मारायचंच आहे. तर आज ना ते आमच्या ग्रुपमध्ये ते प्राची आहे, तर तिच्या मम्मीनी सोयाबीनच्या शेंगा दिलेल्या आहे. तर यामध्ये पालाच नाही आहे, शेंगा पण आहे. तर हे बघू शकता तुम्ही शेंगा, ते आता मला उद्या साफ करावं लागेल. आणि त्या काकूंनी त्या सोयाबीनच्या दाण्याचं कसं आळण करायचं ते सुद्धा रेसिपी सांगितली मला. तर मी उद्या करणार आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार सोयाबीनच्या दाण्याचं. आणि सोयाबीनमध्ये तुम्हाला माहीतच आहे किती प्रोटीन आहे तर. आणि याचं टोफू होते का, म्हणजे ह्या हिरवे दाणे आहे ना, तर याचं टोफू होते की नाही तर मला माहिती नाही. याचं तर नाही करणार, पण मी एक दिवस पुन्हा टोफूची सुद्धा रेसिपी शेअर करणार. सोयाबीन जे आहे ते अख्खे सोयाबीन भिजू घालून जे करायचं असते ते, तर ती रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर असा झाला आजचा गरबा. आणि आज थोडंसं आम्हाला व्यवस्थित जागा भेटली नाही आणि ते जे चटई होती ना खाली टाकून, त्याच्यामध्ये पाय खूप अटकत होता, त्याच्यामुळे ना थोडंसं गरबा करता करता थोडंसं अडथळे येत होते. पण असो, तरी पण आम्ही एन्जॉय केलं मस्त आणि खूप मज्जा आली आणि सगळ्यांसोबत मस्त फोटोज वगैरे काढले आज. आणि आमच्या ग्रुपमधल्या दोन दोन मुलींचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागला आणि दोघींना छान छान गिफ्ट मिळालं. म्हणजे एका मुलीला आणि एक लेडीज होत्या त्या काकू, त्यांनासुद्धा गिफ्ट मिळालं. चला मग आता मी अजूनपर्यंत जेवण केलेलं नाही आहे, तर आता सर्वात आधी मी जेवण करते, मग करते आराम. आणि आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye, good night, bye.
Bye, good night, take care. आता मस्त झोपा.
<laughs> चला बाय, गुड नाईट.